पण ह्या बाजूने दगड लावायला पाहिजे, म्हणजे आपण आहे ना हे मागं सारू,
घाल ठेव दगड काय होतं ती पण मागं
मागं सारू. तर मंडळी आपल्याला आता मस्त दगड आहे ना, आपण चपट दगड आणले, याच्यावरती आपल्याला ही दगड आहे ना चुलीसारखं बनवायचंय. आपली दगड बसली पाहिजे असं.
तशी नाही उलटी सारखं उलटीच ठेव आणि तिकडं
अशी अशी कशी उलटी.
कसा होत आहे तिकडून सरकत रे दगड.
तर मंडळी हा का आपण आहेत ना फाटे आणलेत मस्त मोठे मोठे, आपल्याला जास्त फाटे लागणार आहेत कारण का दगड तापवायला मित्रांनो जास्त फाटे लागतील. आणि आपण अशी दगड बसून घेतले हा का. उंच मित्रांनो जास्त केले कारण का जाळ लागायला, कारण का जवळ केल्यावरती सगळं जाळ आहे ना बाहेर निघून जाते. अशी आपण जागा बनवली आणि आता रवी लागलाय चूल पेटवायला. आणि ही दगड आपल्याला तापवायचे मित्रांनो, आणि याच्यावरती आपल्याला मासे फ्राय करायचे. तर आपण बरेचले फाटे आणले मित्रांनो, अजून लागल्यावरती अजून घेऊन येऊ आपण. तर मित्रांनो फायनली आपली चूल पेटते मागे आणि आता आपल्याला मस्त दगड तापून घ्यायचंय. तोपर्यंत आपण मस्त मासे साफ करून घेऊयात. का मस्त चिलापी मासे घेऊन आलोय मित्रांनो. त्याच्या वरची मित्रांनो खवल्या काढायचं आपल्याला, का अशा खवल्यात ना सगळ्या काढून घेऊ आपण पहिल्यांदा. आता मित्रांनो असे खवले काढून घ्यायचे आपल्याला, मस्त साफ करून घ्यायचे. तर मंडळी फायनली जाळ पण मस्त झालंय आणि आपले चिलापी मासे पण मस्त आपण स्वच्छ धुवून घेतलेत. हा का मस्त आपण आहे ना सगळे आतडे बितडे काढून मस्त स्वच्छ धुवून घेतलेत. तर आता याला मित्रांनो आपल्याला मसाले लावायचे मस्त मॅरिनेट करायला. आज जोपर्यंत आपले अजून मस्त दगड तापते तोपर्यंत मस्त माशांना आहे ना आपण मसाले लावून घेऊ. फिश फ्राय मसाला आहे मित्रांनो, जास्त टाकून घेऊ, जास्त मासे त्याच्यामुळं. नंतर मिरची पावडर, मिरची पावडर तेवढी पण टाकणार आहे, जास्त तिखट नसते, आपले घरगुती नाही आणले आपण. हळद टाकणार आहे मित्रांनो, चवीनुसार थोडीशी नॉर्मल वापरू. कांदा मसाले बघा, कांदा मसाला पण आपण जास्त वापरणार आहे. हा वाटण मसाला आहे मित्रांनो, याच्यामध्ये मसाले थोडे मिक्स आहेत. तेल टाकून घेऊ, नॉर्मलचं तेल टाकू, आपल्या माशांना मसाले लागले पाहिजेत. आणि थोडंसं मीठ टाकू चवीनुसार. मस्त मित्रांनो आपल्या माशांना मसाले लावून घेतलेत आपण. आता आपल्याला दहा पंधरा मिनटं मस्त मॅरिनेट करायचं आहे. चांगले मसाले लागले खालून वरून मस्त मसाले लागलेत. सगळ्यांना लागलेत का बघू पहिल्यांदा, खाली राहिलं नसलं पाहिजे. हां, एक नंबर मसाले लागले बघा, एक नंबर. आता आपल्याला दगडीवरती थोडं तेल टाकू मित्रांनो, आणि म्हणजे दगड अजून जास्त ता ताव घेईल. पण तेल टाकलं होतं आणि तेलाने मस्त आता दगड ताव घेते. तर आता आपण मासे टाकून घेऊ त्याच्यावरती मस्त. असे मासे आपल्याला टाकायचेत. मस्त तापले मित्रांनो, आवाज यायला लागलाय, चरचर आवाज करते. असे आपल्याला मासे टाकून घ्यायचे ते बघा. मस्त अजून एक बसेल वाटतं त्या बाजूला ना. एक नंबर मित्रांनो, असंच आपल्याला जाळ करत राहायचंय. हां, अरे एक नंबर. मस्त मित्रांनो जाळ करायचं आहे अजून. जेवढं जास्त जाळ होईल तेवढे ल तेवढे लवकर आपले मासे फ्राय होतील. हळूहळू जाळ पण झाला आहे मस्त, तरी पण जास्त फाटे घातल्यावरती अजून जाळ होईल. काय रे होतंय ना. तर मित्रांनो हा का असं आपल्याला उलटं करायचं आहे. अजून जास्त पण दगड नाहीत आपली, तरी पण आपण उलटं सोयीचं उलटं करत राहायचं, तशानंच होईल लवकर. अयो दगड फुटले, दगड
हे हे
लागाय बसली अशी का नाही. तिकडल्या बाजूचा करभर, तिकडल्या बाजूचा मासा
दचकलं नाही.
नाही का मित्रांनो. इथं डायरेक्ट दगड फुटली डायरेक्ट जोरात, बम फुट गया बम.
हा खी बरोबर झाले का नाही?
इथं बाहेर तापले दगड इथं.
हां, तितकं मस्त तापले रे. तर असंच मित्रांनो आपल्याला मस्त उलटे पालटे करायचेत, म्हणजे मासे आपले लवकरात लवकर रोस्ट होतील. तर या का मित्रांनो मस्त मासे आहेत ना रेडी झालेत. हा का मस्त हा रे, सगळे मसाले दगडीला लागलेत, हा का तुटायला लागलेत, म्हणजे मासे रेडी झालेत. हळूहळू हळू
अक्का झाला काय
जास्त शिजलेत. तेल टाकू मित्रांनो अजून थोडंसं, म्हणजे आपले दोन मासे राहिले ते होऊन जातील लवकर. का मस्त दगड तापले आता,
दगड लय तापले रे.
दगड तापले मस्त. आणि हे मासे आपले राहिलेत, हे मस्त आपण त्याच्यावरती ठेवून देऊ. हा मस्त मस्त. आणि ह्या बाजूला एक ठेवू. तेल टाक वाटलं तर अजून त्याच्यावरून. जाळ तर मित्रांनो मस्त, म्हणजे आता दगड तापले, आता काय टेन्शन नाही.
थोडासा राहू दे ता.
तर मंडळी फायनली आपले आहेत ना पहिले मासे टाकलेले ते रेडी झालेत आणि आपण दोन मासे राहिलेत ते टाकलेत. तोपर्यंत आपण टेस्ट करून बघूयात. त्या का आपले मासे मस्त शिजलेत. तर इझिली मासे तुटत आहेत, म्हणजे मासे मस्त शिजले त्या का सगळे ना असं तुटत आहेत मस्त.
अरे बाहेर झालाय. हा.
एक नंबर झाले मित्रांनो खरंच.